नमस्कार, Potobaमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आत्ता करणार आहे न चुकता न फसता पाक न करता करायला सोपे सोप्या प्रमाणात महिनाभर टिकणारे mix pithache पौष्टिक लाडू. आणि लाडू करण्यासाठी लागेल 4 वाट्या कणिक म्हणजेच गव्हाचं पीठ, 2 वाट्या नाचणीचं पीठ, 2 वाट्या जाडसर असणारं बेसन पीठ. जर का जाडसर बेसन पीठ नसेल तर तुम्ही नेहमीचं बेसन पीठ घेऊ शकता. 3 वाट्या सुक्या खोबऱ्याचे पातळ काप, नेहमीचं सुकं खोबरं किसणीवर पातळ किसून घ्यायचं. याचबरोबर लागेल एक मोठा चमचा वेलची आणि जायफळ पावडर, 3 वाट्या पिठी साखर, 2 वाट्या तूप आणि पाव चमचा मीठ. इथे वेलची आणि जायफळ पावडर ऑप्शनल आहे, कारण सगळी पीठं भाजल्यानंतर त्याचा एक खमंगपणा लाडूत उतरतो. यामुळे वेलची जायफळ पावडर न घालता देखील लाडू चवीला रुचकर आणि स्वादिष्ट असेच लागतात. आता इथे सगळी पीठं मोजण्यासाठी तुम्ही तुमच्या घरातील कोणतीही वाटी वापरू शकता. फक्त ज्या वाटीने गव्हाचं पीठ मोजलेलं आहे त्याच वाटीने नाचणीचं पीठ, बेसन पीठ, पिठी साखर याचबरोबर तूप आणि सुक्या खोबऱ्याचे काप मोजून घ्यायचे. तर सुरू करूया स्टेप बाय स्टेप लाडू करण्याची प्रोसेस. आणि यासाठी गॅसवर एक जाडबुडाची कढई ठेवायची आणि कढईत मोजून ठेवलेल्या तुपातील 1 चमचा तूप घालून यावर मोजून ठेवलेल्या सुक्या खोबऱ्याचे काप घालून मध्यम आचेवर एकसारखे भाजायचे. हे असं गोल्डन ब्राऊन रंगावर खोबरं भाजून झालं की आता हे बाहेर काढायचं आणि कढईत मोजून ठेवलेल्या तुपातील अर्धी वाटी तूप घालून यावर मोजून ठेवलेलं बेसन पीठ घालून मध्यम आचेवर एकसारखं भाजायचं. बेसन पीठ भाजलं की याचा रंग बदलतो, खमंग ॲरोमा येण्यास सुरुवात होते. याचबरोबर बेसन पीठ असं तूप सोडायला लागलं की भाजलेलं बेसन पीठ बाहेर काढायचं. कढईतून बाहेर काढल्यानंतर देखील बेसन पीठ आतल्या आत भाजत राहतं. यासाठी यावर 3 ते 4 चमचे दूध घालून मिक्स करायचं, म्हणजे बेसन पीठ भाजण्याची प्रक्रिया इथेच थांबते. आता गॅसवर कढई ठेवायची आणि यात मोजून ठेवलेल्या तुपातील अर्धी वाटी तूप घालून यावर नाचणीचं पीठ घालून मध्यम आचेवर एकसारखं भाजायचं. आता हे नाचणीचं पीठ भाजत असताना थोडं काळजीपूर्वकच भाजायचं, कारण पीठ भाजलं गेल्याचं लवकर लक्षात येत नाही. यासाठी पिठाचा थोडा रंग बदलला आणि पीठ भाजल्याचा खमंग ॲरोमा येण्यास सुरुवात झाली की आता हे पीठ कढईतून बाहेर काढायचं. सर्वात शेवटी मोजून ठेवलेल्या तुपातून 1 वाटी तूप शिल्लक राहिलेलं असतं, ते सगळं कढईत घालायचं आणि यावर मोजून ठेवलेली कणिक घालून मध्यम आचेवर एकसारखी भाजायची. आता इथे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुपाचं प्रमाण 3 ते 4 चमचे कमी किंवा जास्त होऊ शकतं. तूप अगदी मोजूनच घ्यायचं. चुकून जरी तुपाचं प्रमाण जास्त झालं तर लाडूचं मिश्रण हे सैल होतं आणि लाडू व्यवस्थित वळले जात नाहीत. याचबरोबर सगळी पीठं भाजताना खमंग भाजून घ्यायची, म्हणजे लाडू खाताना चिकटणार नाहीत.
हा असा गोल्डन ब्राऊन रंग आला आणि कणिक भाजल्याचा खमंग ॲरोमा येण्यास सुरुवात झाली की भाजलेली कणिक कढईतून बाहेर काढायची. आता भाजून ठेवलेलं गव्हाचं पीठ, बेसन पीठ आणि नाचणीचं पीठ एकत्र करायचं आणि सगळं चांगलं मिक्स झालं की परात बाजूला ठेवायची. आता भाजलेल्या सुक्या खोबऱ्याचे काप हाताने चुरायचे. खोबरं चांगलं खमंग भाजलं की छान खुसखुशीत होतं आणि हाताने अगदी सहज चुरलं जातं. खोबऱ्याच्या याच खमंगपणामुळे लाडू देखील चवीला रुचकर लागतात आणि खुसखुशीत होतात. खोबऱ्याचा हा असा चुरा तयार झाला की बाजूला ठेवलेल्या पिठात घालून सगळं चांगलं मिक्स करायचं. पीठ आणि खोबरं चांगलं मिक्स झालं की आता यात मोजून ठेवलेलं मीठ, पिठी साखर आणि वेलची जायफळ पावडर घालून सगळं एकत्र एकसारखं मिक्स करायचं. सगळे जिन्नस चांगले मिक्स झाले की आता याचे हव्या त्या आकारात लाडू वळायचे आणि वळलेले लाडू परातीत 10 ते 15 मिनिटांसाठी पसरून ठेवायचे. त्यानंतरच घट्ट झाकणाच्या डब्यात भरून स्टोअर करायचे. महिनाभर अगदी व्यवस्थित टिकतात. मस्त असे पौष्टिक mix pithache laddu खाण्यासाठी तयार झालेले आहेत. माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओची लिंक तुमचे मित्र, मैत्रीण, नातेवाईक यांच्याबरोबर शेअर करा. हा व्हिडिओ पाहिला याबद्दल धन्यवाद.